श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. माणूस मोत्याच्या हाराने शोभून दिसत नाही, तर घामाच्या धाराने शोभून दिसत असतो. माणसाला मौल्यवान वस्तूंपेक्षा त्याच्या कष्टाने आणि घामाने अधिक शोभा येत असते. आता विचार करा, कष्टाला आणि आपल्या मेहनतीला अधिक महत्त्व दिलं पाहिजे. आपण तोळाभर बघा चैन, हातामध्ये ब्रेसलेट, बोटांमध्ये अंगठ्या घेऊन प्रत्यक्षपणे मिरवीत असतो. परंतु ज्या कष्टाने, ज्या मेहनतीने आपण ते घेतलेलं आहे त्याला व्हॅल्यू आहे. परंतु जर आपण बघा, आपण कष्ट न करता आपण आपल्या अजून आईवडिलांच्याच कष्टांवर जर आपण मिरवत असू तर लोक बोलायचे ते बोलणारच की आपण अजूनपर्यंत काही कष्ट केलेलं नाही. मग प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आपल्या मेहनतीला केव्हा महत्त्व येईल, कष्टाला केव्हा आपल्याला महत्त्व प्राप्त होईल? कष्टाचं महत्त्व समर्थ म्हणाले, माणसाने नेहमी कष्टाला प्राधान्य द्यावं. आपण आयतं खाऊ म्हणजे काय, कष्ट करायला नको, पण मला ही वस्तू पाहिजे, मला ती गोष्ट पाहिजे. परंतु त्या गोष्टीसाठी जर प्रयत्न केले तर नक्कीच तुला ते फळ प्राप्त होणारच आहे. पण कारण कष्टानं मिळवलेलं जे यश आहे ते अधिक समाधानकारक असतं. कारण आपल्याला एक प्रकारची बघा सवय असते, आपण आपल्या अंगी आळसपणा आणतो. तो आळसपणा केव्हा दूर होतो? ज्यावेळी आपण काबाड कष्ट करतो, मेहनत करतो. जर आपण खुर्चीवरच बसून राहिलो तर आपल्या शरीराला बघा, जशी भूक लागल्यावर अन्नाची गरज असते, तशीच आपल्याला आपल्या शरीराला व्यायामाची सुद्धा गरज आहे की नाही? शरीराची हालचाल झाली की पाहिजे की नको? झालीच पाहिजे. नुसतं आपण बेडवर बसलोय, खुर्चीवर बसलोय आणि आपण बघा आयतं खाऊ असू, आयतं खाणारे असू. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का. आयसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. पण जर आपण आयतं खाणारे असू तर आपण शेवटी आळशीच झालो ना.
बरोबर की नाही? मग काय कमवलं? काहीच नाही आहे. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपण कष्ट केले पाहिजेत. कष्टाची झीज झाली पाहिजे ना. आता मेहनतीची किंमत केव्हा आपल्याला दिसून येईल? मेहनतीने केलेलं काम जर मनुष्याला अधिक सुंदर आणि प्रभावी केव्हा दिसून येईल? आपण मेहनत करत असतो, लोकसुद्धा मेहनत करत असतात, लोकसुद्धा 8 तास काम करतात, आपण सुद्धा 8-10 तास काम करत असतो. परंतु त्यांच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या नवनवीन गोष्टी दर महिन्याला येत असतात. आपण विचार करतो, अरे यांच्याकडे एवढा पैसा आलाच कसा? हा सुद्धा माझ्या कंपनीमध्ये काम करतो, मी सुद्धा तिथेच जातो, पण माझ्या घरामध्ये पैसा कमी आहे, तेवढंच त्याला पॅकेज आहे, तेवढं मला पॅकेज आहे, पण माझ्या घरामध्ये नवीन वस्तू का येत नाही आहे? मेहनतीची किंमत जेवढी तो मेहनत करतो तेवढीच मी. परंतु गरिबी आणि श्रीमंती माणसाची ओळख त्याच्या कष्टाने होते, पैशाने नाही. मनुष्यदेह जर म्हटला, आपण पैशावरून लोक ओळखतो, अरे हा गरीब आहे, हा श्रीमंती आहे. पण दिलदार मनाचा माणूस आपल्यामध्ये असला पाहिजे. गरिबी असो किंवा श्रीमंती असो, मनुष्यदेह एखादा व्यक्ती जर अडचणीत सापडला असेल तर गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव न करता प्रत्यक्षपणे जो मनुष्य बघा त्याच्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रयत्न करत असतो तोच खरा दानशूर व्यक्ती आहे ना. मग ह्यातूनच आपली गरिबी आणि श्रीमंती आपल्याला कळत असते, पैशाने नाही. पैशांचा मोह, पैशाचा गर्व, अभिमान नसावा. समर्थ म्हणाले आपल्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे, कारण कष्टानं मिळवलेलं यश मनुष्य देहाला आत्मविश्वास देत असते. कारण आपल्याला माहिती आहे उद्या आपल्याला जाणं आहे आणि या महिन्याच्या अखेरीस आपल्याला बघा किंवा महिना संपल्यानंतर आपल्याला त्याचं फळ म्हणजे पगार मिळणारच आहे. जरी आज पैसे खर्च झाले तरी आपल्याला त्याचं फळ मिळणारच आहे. मग जरी आपण बघा आपण प्रत्यक्षपणे कष्ट न करता, मेहनत न करता गळ्यामध्ये चैन, हातामध्ये ब्रेसलेट घालून जर फिरत बसलो, लोक काय विचार करतील? अरे हा कधी व्यक्ती घरातून बाहेर पडलेला दिसत नाही, कुठेही काम करताना दिसत नाही, कुठला व्यवसाय करताना दिसत नाही. मग शेवटी लोक बोलणारे ती बोलणारच. मग आपण विचार करू, अरे माझ्याकडे एवढं दागिने आहेत, मोत्याचा दागिना आहे, सोन्याचा दागिना आहे, चांदीचा ब्रेसलेट आहे, तरीसुद्धा लोक मला विचारतात, लोक मला अशी का बोलतात?
का माझ्याबद्दल असे बघा त्यांच्या डोक्यामध्ये विचार येत असतात. आपण समजून जायला पाहिजे. घामाचा पैसा, कष्टाचा पैसा, एक तोळ्याची जरी बघा प्रत्यक्षपणे आपण विचार जर केला, जसं आपण बोलतो ना, हातामध्ये ब्रेसलेटच्या ऐवजी बघा प्रत्यक्षपणे काही नसलं तरी मिळवलेला पैसा हा कष्टाचा असला पाहिजे. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. तो नेहमी त्याच्या शेतात खूप कष्ट करायचा, मेहनत करायचा. त्याचे हातपाय काबाड कष्ट करून काळे ठिक्कर झाले होते. खूप त्याला त्रास व्हायचा. त्या चिखलामध्ये, त्या मातीमध्ये प्रत्यक्ष जाऊन बघा त्याचे पाय पूर्णपणे खराब झाले होते. त्याच्या अंगावर चांगले कपडेसुद्धा नव्हते, फाटलेले होते, गरीब होता. पण त्याच्या चेहऱ्यावर नेहमी समाधानाचं तेज असायचं. इतका मेहनत करून उन्हातान्हात पाऊसमध्ये बघा पावसाळ्याचे दिवस असायचे तरी त्या चिखलामध्ये प्रत्यक्षपणे त्याच्या चेहऱ्यावर आनंद असायचा. गावातले श्रीमंत लोक त्याच्याकडे पाहून हसले, कारण त्याच्या अंगावर सोनं चांदीचं दागिनं, महागडे कपडे नव्हते ना. कारण बघा त्या व्यक्तीच्या अंगावर फाटलेले कपडे असायचे, चप्पलसुद्धा नव्हती. पण जी गावातली लोकं होती ती मात्र टू व्हीलर, फोर व्हीलरमध्ये येऊन त्या व्यक्तीला हसायची. एक दिवस गावामध्ये एक सर्वात मोठा उत्सव होता आणि त्या उत्सवात सगळे श्रीमंत लोक चांगले कपडे आणि दागिने घालून आले होते. त्यांच्याकडे पाहून तो गरीब शेतकरी खूप दुःखी झाला. विचार करत स्वतःच्या मनाला प्रश्न विचारू लागला की माझ्याकडे चांगले तर कपडे नाही आहेत, दागिने सुद्धा नाही आहेत, त्यामुळे सगळे माझी खिल्ली उडवतात, सगळे लोक गावातली मला बघून हसतात सुद्धा. तेवढ्यात एक वृद्ध मनुष्य त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे तू कशाला इतका दुःखी आहेस? तू तुझ्या कष्टाने आणि घामाने अधिक सुंदर दिसतोस. ज्या मनुष्याला स्वतःच्या कष्टावर विश्वास असतो तो नेहमी समाधानी असतो.
श्रीमंती माणसाला कधीच खरी आनंदी देऊ शकत नाही. ते ऐकून त्या शेतकऱ्याला स्वतःच्या मेहनतीचा, कष्टाचा अभिमान वाटला. त्याने ठरवलं की तो नेहमीप्रमाणेच मेहनत करत राहणार आणि त्या दिवसापासून तो मनुष्यदेह आणखी उत्साहाने काम करू लागला. त्याला कळून चुकले की खरी शोभा पैशाने नाही तर कष्टाने आणि घामाने मिळत असते. म्हणून आपण आपल्या कष्टावर विश्वास ठेवावा. आपण नेहमी मेहनतीने काम केलं गेलं पाहिजे आणि त्यातूनच आपल्याला खरा आनंद आणि समाधान नक्कीच प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मनुष्यदेह मोत्याच्या हाराने शोभून दिसत नाही, तर घामाच्या धाराने नक्कीच शोभून दिसत असतो. जय जय रघुवीर समर्थ.